New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक कबनूर ग्रामपंचायतीमध्ये विवाह नोंदणीच्या कामासाठी प्रमोद शिंगे आणि त्यांची पत्नी अश्विनी हे दोघे आज सकाळी चारचाकी वाहनातून गेले होते. ते काम संपल्यानंतर परत गाडीजवळ आले असता आंतरजातीय विवाहात मध्यस्थी केल्याच्या रागातून तोंडाला स्कार्फ बांधून आलेल्या चौघांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. या कारणावरूनच शिंगे यांच्याशी यापूर्वीही वाद झाला होता. मात्र आज जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं हल्लेखोरांनी कोयता आणि एडक्याने प्रमोद यांच्या मान, हातावर वार केले. यावेळी उजव्या हाताच्या बोटावर वर्मी घाव बसल्यानं त्यांचं एक बोट तुटलंय. या हल्ल्यावेळी अश्विनी मध्ये आल्यानं त्यांच्यावरही वार केला. शिंगे यांच्यावर हल्ला करून त्यांच्या गाडीची तोडफोड करू लागल्यानं जमाव जमला. त्यामुळे हल्लेखोरांनी घटनास्थळावरच कोयते, एडका टाकून पलायन केलं. याबाबत माहिती समजताच शिवाजीनगरचे पोलीस दाखल झाले. त्यांनी घटनास्थळावरून दोन कोयते, एक एडका जप्त केला असून घटनास्थळी प्रमोद यांचं तुटलेलं बोटही मिळून आलंय. जखमी प्रमोद आणि अश्विनी यांना I G M रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी अधिकाऱ्यांसह रुग्णालयात जखमींची भेट घेऊन माहिती घेतली आणि घटनास्थळाची पाहणी करून अधिकाऱ्यांना तपासाबाबत सूचना दिल्या. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. विशेष म्हणजे कबनूरमधील पोलीस चौकीपासून हाकेच्या अंतरावर भर दिवसा हा हल्ला झाल्यानं याची चर्चा रंगली आहे.